नमस्कार. 18 नोव्हेंबरची प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार अनिल चौधरी यांची yawal शहरातून निघालेल्या रॅलीची विशेष बातमी. रावेर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल भाऊ चौधरी हे स्वतः उमेदवारी करीत आहेत, तेव्हा त्यांच्या मतदारांमध्ये प्रचार देखील मोठ्या जोमाने सुरू आहे. विविध भागात प्रचाराच्या रॅल्या, विविध सभा पार पडत आहे. yawal शहरात त्या अनुषंगाने भव्य अशी प्रचार रॅली निघाली होती. यामध्ये सर्व स्तरावरील समाज बांधव आणि मतदारांनी सहभाग नोंदवला होता. yawal शहरामधून व तालुक्यामधून त्यांना मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. बघूया yawal शहरातून निघालेली प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार अनिल भाऊ चौधरी यांची प्रचार रॅली.
गोपाल काय थोडा हळू घ्या ना, गॅप पडला मध्ये, गॅप पडला, गॅप. चला पटापट, पटकन चाल. चाल, गॅप नको पडू. बस, पैसा अरे भाई, चाल चाल, गॅप नको पडू. मी काय गाड्याला थांब, आपली गर्दी मागे पडले. चला आजी लवकर. चला शबाको लवकर, गॅप पडला, गॅप. हम तुम्हारे साथ हैं.
yawal शहरातील यश एजन्सीमध्ये दिवाळी बंपर ऑफर सुरू आहे. बंपर लकी ड्रॉ ऑफरला ग्राहकांच्या आग्रहास्तव मुदतवाढ देण्यात आली आहे. दिनांक 28 नोव्हेंबरपर्यंत यामध्ये ग्राहकांना सहभागी होता येणार आहे व या संपूर्ण बंपर लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी सर्व ग्राहकांची लकी ड्रॉ सोडत दिनांक 29 november शुक्रवार रोजी दुपारी 3:30 वाजता काढली जाणार आहे. तेव्हा आपल्याला जर इलेक्ट्रॉनिक साहित्य, मोबाईल खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawalला आणि भव्य लकी ड्रॉ ऑफरमध्ये सहभागी व्हा.